नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. चिंचवडमध्ये मोठा राजकीय भूकंप. भाजपाच्या विद्यमान आमदार वीस नगरसेवकांसह तुतारी फुंकणार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पुणे जिल्ह्यासह राज्यातील घडामोडींना वेग आला आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक आमदार संख्या असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात मोठी राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवण्यात येऊ लागली आहे. कारण या ठिकाणी भाजपाच्या नेत्यांनी स्थानिक आमदारांविरोधात दंड थोपटल्याने मोठी राजकीय उलथापालथ होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे सध्या चिंचवड मतदारसंघाची चर्चा राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपाच्या अश्विनी जगताप या आमदार आहेत. त्यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची पुन्हा इच्छा व्यक्त केली आहे. त्याचबरोबर भाजपाचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी या मतदारसंघावर आपला दावा सांगितला आहे. त्यातच भाजपाचे स्थानिक नेतेही त्यांच्यासोबत असल्याने अश्विनी जगताप मोठा निर्णय घेणार असल्याचंही बोललं जात आहे. भाजपच्या वीस माजी नगरसेवकांसह अश्विनी जगताप sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे या ठिकाणी राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. विधानसभा निवडणुकीवर शंकर जगताप आणि अश्विनी जगताप यांच्यात मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यांच्यातील वाद अनेकदा समोर आल्याचंही दिसून येत आहे. त्यातच आता अश्विनी जगताप sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. तसेच आगामी विधानसभा निवडणूक त्या तुतारी या चिन्हावर लढणार असल्याचंही बोललं जात असून त्यांना sharad pawar यांचाही होकार असल्याचं समजत आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर मार्च दोन हजार बावीस मध्ये चिंचवडमध्ये पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत भाजपाने अश्विनी जगताप यांना उमेदवारी देत जागा आपल्याच ताब्यात ठेवली. मात्र त्या दिवसापासून त्यांचे दीर शंकर जगताप आणि त्यांच्यात उमेदवारीवरून राजकीय खल झाला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीत शंकर जगताप यांची भाजपाकडून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यावरूनच अश्विनी जगताप यांनी मोठं पाऊल उचलल्याचं समजत आहे. दरम्यान राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून जगताप कुटुंबातील व्यक्तीचा उमेदवारीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचंही समजत आहे. त्यातच शंकर जगताप याच्यावर नाराज असलेल्या भाजपाचे माजी वीस नगरसेवक देखील sharad pawar गटात प्रवेश करणार आहेत. नुकत्याच माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यानंतर त्यांनी शंकर जगताप यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. आता अश्विनी जगताप यांच्यासोबत मोठा गट बाहेर पडल्यास चिंचवडमध्ये भाजपाला मोठा धक्का बसेल असं राजकीय तज्ज्ञांनी अंदाज व्यक्त केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.